नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. आमरे कॅन्सर केअर ट्रस्ट आणि भाजपच्या माजी नगरसेविका स्नेहा रमेश आमरे यांच्या वतीने शनिवारी 28 डिसेंबर रोजी सोल्जर रनचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती ट्रस्टचे अध्यक्ष सागर रमेश आमरे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. चला धावूया देशासाठी, सैनिकांच्या सन्मानासाठी असे घोषवाक्य घेऊन सोल्जर रन या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं असून या स्पर्धेसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्यासह भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, वनमंत्री गणेश नाईक, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, आमदार संजय केळकर, प्रवीण चव्हाण, पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे, ठामपा आयुक्त सौरभ राव आदी अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहे. सायकल आणि धावणे अशा पद्धतीनं या सोल्जर रनचं आयोजन करण्यात आलं आहे. वयोगटानुसार 2, 3 आणि 5 किलोमीटर धावण्याची शर्यत आणि 5 किलोमीटर सायकल शर्यत या दरम्यान होणार आहे. पहाटे 5:30 ते सकाळी 8:30 या वेळेत ठाण्यातील काशीनाथ घाणेकर नाट्यगृहासमोर या स्पर्धेला प्रारंभ होणार आहे. या स्पर्धेदरम्यान शहीद सैनिकांना आदरांजली अर्पण करून माजी सैन्याधिकारी आणि संरक्षण खात्यातील निवृत्त अधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात येणार असल्याचं डॉक्टर सागर आमरे यांनी सांगितलंय. या स्पर्धेच्या आयोजनात रमेश आमरे आणि स्नेहा आमरे यांचं विशेष योगदान लाभलंय. तसेच सैनिकांच्या सन्मानार्थ असे अनेक कार्यक्रम राबवण्याचा आमचा मनोदय असणार आहे, असंही डॉक्टर सागर आमरे यांनी म्हटलंय.
नमस्कार. हे आपलं चौथं वर्ष आहे सोल्जर मॅरेथॉन आपण स्टार्ट केलेली आणि याच्या मागचा एकच उद्देश होता आमच्या मनामध्ये नवीन मित्रमंडळाच्या की सोल्जर जे आहेत, ज्यांनी आपल्या देशासाठी भव्य दिव्य असं त्यांचं काम असतं, ज्यांच्यामुळे आपण इथे सुखरूप आज आपण प्रत्येकाच्या घरात राहतो, आपल्या देशात राहतो, ते मेन आपल्या मागचे मेन आहे ते सोल्जर आहे. त्यांची आठवण राहावी, त्यांनी जे पराक्रम केलेले आहेत ते पुढच्या पिढीला कळावे म्हणून आम्ही सर्वांना एकत्रित घेऊन ही सोल्जरांची सुरुवात केली. आणि ह्या वर्षी तुम्ही बघाल तर ठाणे महापालिका आयुक्त साहेबांनी आम्हाला खूप चांगला सपोर्ट केला. त्यांनी एक परिपत्रक काढलं आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये दिलं पूर्ण त्या, जेणेकरून आम्हाला ऑफलाईन आणि ऑनलाईन 4900 लोकांची यादी आमची रजिस्ट्रेशन आता आले आले आणि अजूनही ते रजिस्ट्रेशन चालू आहे. तर मी सर्वांना आवाहन करतो की ज्यांना ज्यांना ह्याच्यात पार्टिसिपेट घ्यायचं, ज्यांना भाग घ्यायचा असेल, त्यांनी सोल्जर मॅरेथॉनमध्ये भाग घ्यावा आणि ही मॅरेथॉन सक्सेस करावी, जेणेकरून लोकांना एक संदेश जाईल की सोल्जरांच्या मागे आम्ही उभे आहोत. सोल्जरांनी अशीच कामं करावी आणि आपल्या देशासाठी भव्य दिव्य असं काम त्यांनी मोठं करावं.
लक्षवेध या संस्थेच्या माध्यमातून आगामी 3 आणि 4 जानेवारी 2025 रोजी ठाणे शहरातील टिपटॉप सभागृहामध्ये बिझनेस जत्रा या महत्वाकांक्षी व्यावसायिक उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. बिझनेस जत्राचं हे चौथं वर्ष आहे. राजकीय, सामाजिक, उद्योग आणि शासकीय क्षेत्रातले असंख्य मान्यवर बिझनेस जत्राला भेट देणार आहेत आणि लघु आणि मध्यम उद्योजकांना मार्गदर्शन करणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार हे बिझनेस जत्राला उपस्थित राहणार आहे. लक्षवेध बिझनेस जत्रा हा एक असा अद्वितीय उपक्रम आहे, ज्याद्वारे सर्व पातळीच्या उद्योजकांना, प्रोफेशनल व्यक्तींना, तज्ज्ञांना, ग्राहकांना, पुरवठादारांना, बँकांना आणि आंतरराष्ट्रीय व्यावसायिक संघटनांना एका छताखाली एक आगळं वेगळं व्यासपीठ प्राप्त होईल. ही सगळी मंडळी एकमेकांना समोरासमोर भेटून एकमेकांच्या उत्पादन आणि सेवांचा प्रत्यक्ष अनुभव घेतील, जेणेकरून उद्योजकांना व्यवसाय विकासाच्या असंख्य संधी निर्माण होतील. परिणामी स्वरूपी सगळ्यांची उन्नती होऊन अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. ज्याप्रमाणे गावागावात जत्रेमुळे आनंददायी वातावरणात जनसंपर्क वाढून व्यावसायिकांमध्ये आर्थिक उलाढाल होण्यास मदत होते, त्याचप्रमाणे लक्षवेध बिझनेस जत्रामध्ये सगळी मंडळी एका सकारात्मक वातावरणात एकत्र येऊन एकमेकांशी संवाद साधतील, नवीन संधी निर्माण करतील आणि व्यवसाय विकास साधतील, अशी माहिती आज पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे. यावेळी लक्षवेधचे संस्थापक अतुल राजोळी तसेच त्यांच्या सहकाऱ्यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली आहे.
सो यावर्षी 2025 मध्ये जानेवारी महिन्यामध्ये 3 आणि 4 जानेवारी रोजी बिझनेस जत्रा 2025 हा नेहमीप्रमाणे दरवर्षी होणारा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे ठाण्याच्या टिपटॉप प्लाझामध्ये. हा एक राज्यस्तरीय उद्योजकांसाठी आयोजित करण्यात आलेला मेळावा आहे, जो एक उद्योजकतेचा उत्सव आहे, जो एक लघु उद्योजकांचा एक सोहळा आहे. या कार्यक्रमाचं स्वरूप म्हणजे कॉन्फरन्सेस, बिझनेस एक्झिबिशन आणि त्याद्वारे उद्योजकांसाठी अपॉर्च्युनिटीज निर्माण करणं. या कार्यक्रमामध्ये 125 पेक्षा जास्त वेगवेगळे व्यवसाय आपले उत्पादन आणि सेवा घेऊन प्रदर्शन करणार आहेत. त्याचबरोबर या कार्यक्रमाला 25 पेक्षा जास्त वेगवेगळ्या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी मार्गदर्शक स्पीकर्स येणार आहेत, जे वेगवेगळ्या क्षेत्रातले तज्ज्ञ आहेत, प्रतिथयश उद्योजक आहेत, कॉर्पोरेट क्षेत्रात उच्च उच्च पदावर कार्यरत असणारे अशी मंडळी आहेत. त्याचबरोबर 10 पेक्षा जास्त वेगवेगळ्या विषयांवर वेगवेगळी सत्र होणार आहेत, ज्यामध्ये काही व्याख्यानं आहेत, ज्यामध्ये काही परिसंवाद आहेत आणि ज्यामध्ये काही मार्गदर्शनपर इंटरव्ह्यूज सुद्धा आहेत.
आणि दरवर्षी या कार्यक्रमाला खूप मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद लागतो उद्योजकांद्वारे. सो यावर्षी सुद्धा 10,000 पेक्षा जास्त उद्योजक किंवा उद्योग करू इच्छिणारे असे व्यक्ती या कार्यक्रमाला भेट देणार आहेत.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
तारामाऊली सामाजिक सेवा संस्था आयोजित सहस्त्रचंडी नवकुंडीय हवनात्मक महायज्ञाचा उत्सव ठाण्यातील कोपरी पूर्व संत तुकाराम महाराज मैदान येथे मोठ्या उत्साहात साजरा होतोय. माजी नगरसेवक भरत चव्हाण व भाजप युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश सचिव ओमकार चव्हाण यांच्या माध्यमातून उत्सवाच्या सातव्या दिवशी Vision 2025 कोपरी डेव्हलपमेंट या खास महत्त्वपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला वास्तुविशारद मुकुंद गोडबोले यांनी उपस्थित राहून मार्गदर्शन केले. यावेळी कोपरी हाऊसिंग सोसायटीचे सर्व सभासद, सेक्रेटरी, चेअरमन तसेच स्थानिक नागरिक उपस्थित होते. यावेळी नागरिकांनी विविध शंका कुशंका उपस्थित केल्या. या सर्व शंकांचं निराकरण वास्तुविशारद मुकुंद गोडबोले यांनी केलंय. तसेच माजी नगरसेवक भरत चव्हाण व भाजप युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश सचिव ओमकार चव्हाण यांनी देखील नागरिकांना मार्गदर्शन केलंय.
आपल्या परिसरातले ज्येष्ठ नगरसेवक भरत चव्हाण साहेब, त्यांचे चिरंजीव ओंकार चव्हाण आणि सगळे कार्यकर्ते यांनी आजचा हा अत्यंत छान असा कार्यक्रम आयोजित केला होता. मला कौतुक जास्ती वाटतं की हे 5वं वर्ष आहे. म्हणजे गेले 5 वर्ष असे वेगवेगळे कार्यक्रम आणि लोकोपयोगी जे काही विषय आहेत ते या कार्यक्रमातनं प्रबोधन करण्याचं काम भरतजी करतायत. सगळ्यात महत्त्वाचा पहिला मुद्दा त्यांनी घेतला होता की ठाणे पूर्व परिसर जो आहे तो जवळजवळ 30% हा CRZमध्ये येतो आणि तो येत असल्यामुळे जुन्या नकाशामुळे CRZ 2च्या इमारती या पुनर्विकसित होत नव्हत्या. त्यामुळे त्यांनी प्रयत्न केले. आपल्या राज्यसभेचे खासदार सहस्रबुद्धे साहेब ते आणि भरतजी हे आम्हाला दिल्लीला घेऊन गेले आणि दिल्लीला हे जे पर्यावरण मंत्री आहेत त्यांना भेटून आम्ही एक आमचा अर्ज दिला होता की याविषयी मंत्रालयाने काही करावं. त्यानुसार सॅटेलाईट सर्वे नवे झाले, नवे ड्राफ्ट नकाशे आले आणि आनंदाची गोष्ट आहे की त्यातून बराचसा भाग हा CRZ 2मधनं वगळला गेला आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, त्याच मीटिंगमध्ये आम्ही जे पर्यावरण विभागाचे सेक्रेटरी आहेत त्यांनाही भेटलो होतो आणि त्यांना सांगितलं की अनेक इमारती आज धोकादायक झालेत, पडायला आलेत, त्यामुळे त्यांचा पुनर्विकास कसा होईल हा एक ह्युमॅनिटेरियन बॅकग्राऊंड म्हणजे एक मानवतावादी दृष्टिकोनातून तुम्ही विचार करावा. त्याप्रमाणे 2019ला नवा कायदा आला ज्याच्यामध्ये CRZ 2मध्ये जरी इमारती असतील तरीसुद्धा त्यांचं 2019च्या नियमांनी पुनर्वसन होऊ शकतं. आपण बघतो की पुनर्विकासाच्या प्रकल्पामध्ये अनेक शंका येतात, लोकांना माहिती नसते. सरकारने 79A of Maharashtra cooperative society act ह्याच्या अंतर्गत एक प्रक्रिया दिलेली आहे, तर ती प्रक्रिया नीट केली तर प्रकल्प चांगला यशस्वी होऊ शकतो आणि ती माहिती लोकांपर्यंत पोचावी म्हणून सतत 5 वर्ष या विषयावरती भरत चव्हाण साहेब हे सेमिनार घडवतात. आनंद बँक्वेटमध्ये तो सेमिनार ठेवला जातो आणि माझंही हे भाग्य आहे की 5 वर्ष त्यांनी मला आमंत्रित केलं आणि लोकांशी संवाद साधायची संधी मिळाली. लोकांना जर प्रश्न असतात त्याचं उत्तर कोणी जनरली देत नाही, कोणी कोणाच्या ऑफिसमध्ये जाऊन उत्तर देत नाही, पण अशा माध्यमातून त्यांना पडलेले प्रश्न आहेत त्याची बेसिक इन्फॉर्मेशन जी आहे, प्राथमिक माहिती मिळते आणि मग योग्य मार्गदर्शनाने त्यांचा पुनर्विकास हा यशस्वी व्हायला मदत होते. त्यामुळे साहेबांचं, ओंकार साहेबांचं मी अभिनंदन करीन की असे प्रकल्प, असे सेमिनार हे मिळावे, हे असेच घेत राहा.
ज्याच्यामुळे लोकांना, सामान्य लोकांना त्याचा खूप फायदा होईल.
भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्हा यांच्या वतीने स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. ठाणे रेल्वे स्थानकामध्ये हा उपक्रम राबवण्यात आला. तर या उपक्रमाचं यंदाचं 19वं वर्ष आहे. या कार्यक्रमाचं आयोजन भारतीय जनता पार्टीचे ठाणे जिल्हा अध्यक्ष संजय वाघुले, त्याचबरोबर नौपाडा महिला मोर्चाच्या अध्यक्षा ऋषाली वाघुले यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. अनेक नागरिकांनी या उपक्रमामध्ये उपस्थित राहून रक्तदान केलं. तर या कार्यक्रमाला आमदार निरंजन डावखरे, आमदार संजय केळकर यांनी देखील भेट दिली आहे. या उपक्रमामध्ये सहभागी होणाऱ्या रक्तदात्याला या ठिकाणी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. भारतीय जनता पार्टीचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला पदाधिकारी हेही उपस्थित होते.
भारताचे माजी पंतप्रधान स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयीजी यांच्या जन्मशताब्दी दिनानिमित्त आज संपूर्ण भारतभर भारतीय जनता पार्टीतर्फे विविध समाज उपयोगी कार्यक्रम, शिबिरं लावली गेलेली आहेत. आधार कार्ड शिबिर असेल, शासकीय दाखल्यांचं शिबिर असेल, विविध आरोग्य शिबिरं असतील, रक्तदान शिबिर असेल, असे विविध कार्यक्रम आज भारतीय जनता पार्टीतर्फे संपूर्ण भारतभर होत आहेत. ठाणे जिल्ह्यामध्ये ठाणे रेल्वे स्टेशनच्या बाहेर स्थानिक नगरसेवक, जिल्हाध्यक्ष वाघुले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली गेली 18 वर्ष आपण रक्तदान शिबिर इथे करतोय. संपूर्ण ठाणे शहरातले भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील, सर्वांच्या नियोजनाने हे रक्तदान शिबिर आज सकाळपासून इथे सुरू आहे. आज सकाळपासून जवळपास 60 ते 70 लोकांनी आतापर्यंत इथे रक्तदान केलेलं आहे. त्यामुळे स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयीजी हे फक्त भारतीय जनता पार्टीचे नेतेच नव्हते, तर अनेक युवकांचं प्रेरणास्थानही होते. त्यांच्या अनेक कविता असतील, त्यांचे अनेक विचार असतील, ते आजही युवकांना तेवढेच भावतात. आणि त्यामुळे 25 डिसेंबर ही तारीख समस्त ठाणेकरांना माहिती असते. गेल्या 18 वर्षापासून ते इथे नियमित रक्तदान करत आहेत. आज तुमच्या मार्फत मी ठाणेकरांना विनंती करते की सकाळी 9 पासून सुरू झालेलं हे ब्लड डोनेशन 5 वाजेपर्यंत चालणार आहे. त्यामुळे तुम्ही जरूर या रक्तदान शिबिरात सहभागी होऊ शकता. तसेच आज संध्याकाळी 6 ते 8 या वेळेमध्ये भगवती शाळेच्या मैदानामध्ये आपण अटल संध्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यात अटल बिहारी वाजपेयीजी यांच्या विविध कविता असतील, तसेच आज रफी साहेबांचा सुद्धा 100वी त्यांची जनशताब्दी आहे. त्यामुळे याच्या अनुषंगाने आज सायंकाळी आपण गाण्यांचाही कार्यक्रम ठेवला आहे. त्यामुळे समस्त ठाणेकरांना मोफत प्रवेश आहे. त्यांनी जरूर भगवती शाळेच्या ग्राउंडमध्ये येऊन कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.